स्पेनच्या एका लहानशा गावात एक मेंढपाळ राहत होता, सॅन्टियागो. तो जन्माने मेंढपाळ असला तरी त्याच्या मनात नेहमीच जग पाहण्याची आणि नवीन अनुभव मिळवण्याची तळमळ होती. त्याला स्वप्न पडायचं की इजिप्तच्या वाळवंटात पिरॅमिड्सजवळ कुठेतरी एक अमूल्य खजिना लपलेला आहे आणि तो त्यालाच शोधायला हवा. प्रथम त्याने हे स्वप्न एक वेडसर कल्पना समजून दुर्लक्ष केले. पण जेव्हा त्याला हेच स्वप्न वारंवार पडू लागले, तेव्हा त्याने त्याचा अर्थ शोधण्याचा निश्चयी प्रयत्न केला. एके दिवशी त्याला एक विचित्र जिप्सी स्त्री भेटली. तिने त्याला सांगितले, हा खजिना शोधण्याचा तुझा मार्ग खडतर असेल, पण तुला स्वतःच्या हृदयाचा आवाज ऐकावा लागेल. जा, प्रवासाला लाग आणि आपल्या नियतीचा शोध घे. सॅन्टियागोने आपल्या मेंढ्यांचा ताफा विकला आणि प्रवासासाठी पैसा उभा केला. तो समुद्र ओलांडून आफ्रिकेच्या टोकावर पोहोचला. मात्र त्याला वाटलं होतं तितकं हे सोपं नव्हतं. पहिल्याच दिवशी त्याचा पैसे घेऊन एका ठकबाकूने त्याला फसवलं. तो अनोळखी देशात एकटाच उरला. पण त्याने धीर सोडला नाही. तो एका काच कारखान्यात नोकरी करू लागला. तिथे त्याने व्यापाराचे धडे घेतले आणि पैसे साठवले. एका वर्षानंतर त्याने परत प्रवास सुरू केला. मार्गात त्याला स्वतःला राजा म्हणवणारा एक वृद्ध भेटला. या वृद्धाने त्याला एक अनोखी गोष्ट दिली, दोन छोटे दगड, ज्यांना उरीम आणि थुमीम म्हणायचे. तो वृद्ध म्हणाला, ही दगडं तुला योग्य दिशा दाखवतील, पण शेवटी निर्णय तुझा असेल. सॅन्टियागोने त्या दगडांना आपल्या गाठोड्यात ठेवलं आणि प्रवास सुरू ठेवला. वाळवंट ओलांडताना त्याला अनेक अनुभव आले. कधी उष्ण वाळवंटाच्या वादळांनी त्याला हरवून टाकले, तर कधी त्याला चोरट्यांचा सामना करावा लागला. पण त्याला तिथेही अनेक शिकवणी मिळाल्या. त्या प्रवासात त्याला एक ज्ञानी व्यक्ती भेटली, किमयागार. तो एक गूढ पण अत्यंत बुद्धिमान माणूस होता. त्याने सॅन्टियागोला शिकवलं, खजिना केवळ सोन्या-चांदीत नसतो. खरा खजिना तो असतो जो तुझ्या आत्म्याला आनंद देतो. सॅन्टियागोने त्याच्यासोबत राहून वाऱ्याशी संवाद साधायला शिकलं, वाळवंटाच्या खुणा वाचायला शिकला. तो त्याच्या गंतव्याच्या जवळ येत होता. वर्षभराच्या प्रवासानंतर तो अखेर इजिप्तच्या पिरॅमिड्सजवळ पोहोचला. त्याच्या हृदयात असंख्य भावना होत्या. पण तेव्हा त्याच्यावर चोरट्यांनी हल्ला केला. त्यांनी त्याला जबर मारहाण केली आणि विचारलं, तू इथे का आलास? सॅन्टियागोने त्यांना खरेच सांगितले की त्याला स्वप्न पडायचे आणि त्याने खजिन्याच्या शोधात प्रवास केला. तेव्हा एक चोर हसत म्हणाला, मूर्ख आहेस तू. मलाही एकदा असंच स्वप्न पडलं होतं की स्पेनच्या एका जुन्या चर्चच्या झाडाखाली खजिना आहे.
पण मी तुझ्यासारखा वेडसर नाही. मी माझ्या स्वप्नावर विश्वास ठेवला नाही. सॅन्टियागो स्तब्ध झाला. त्याला सत्य उमगलं. खजिना नेहमीच त्याच्या जवळ होता, स्पेनमधील त्याच्याच गावातील जुन्या चर्चच्या झाडाखाली. तो परत स्पेनला गेला आणि त्या चर्चच्या मागे खोदलं आणि आश्चर्य! तिथे सोन्याच्या नाण्यांनी भरलेला खजिना त्याची वाट पाहत होता. पण या प्रवासात तो केवळ खजिनाच नव्हे, तर जगाचा अर्थ, आत्मशोध आणि खऱ्या संपत्तीचा अर्थ शिकला होता. ही कथा आपल्याला शिकवते की खजिना खरा बाहेर शोधण्याऐवजी तो आपल्यातच आत दडलेला असतो. पण तो शोधण्यासाठी आपल्याला प्रवास करावा लागतो, संकटांचा सामना करावा लागतो, स्वतःला ओळखावं लागतं. खजिना बाहेर नाही, तो आपल्या हृदयातच आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा.